कोणकोणत्या लाडक्या बहिणींना 2 हप्त्याचे 3000 रुपये आले त्याबद्दल आपण माहिती पाहूया. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 15वा आणि 16वा हप्ता भरपूर लाडक्या बहिणींना आला. आता त्या बहिणींनी काय काय काम केलेली होती ते पण बघा. राज्यातील बहिणींसाठी मोठी खुश खबर आली आहे. बहिणींनो, मी तुम्हाला 15वा आणि 16व्या हप्त्याबद्दलची अपडेट तर सांगणारच आहे, पण त्यासोबत बहिणींसाठी एक नवीन योजना सुद्धा आलेली आहे. ती योजना 585 रुपयाची काय आहे ती नवीन योजना जाणून घ्या. विशेष म्हणजे रक्कममध्ये वाढ, तर कोणत्या रकमेमध्ये वाढ झाली ते पण समजून घ्या. तर मी तुम्हाला रोजची ताजी अपडेट सुद्धा सांगते, म्हणूनच हा व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. बहिणींसाठी तर मोठी खुश खबरच आहे. ज्या लाडक्या बहिणी या योजनेत पात्र आहे आणि ज्या लाडक्या बहिणींचे बँक खात्याला आधार लिंक झालेले आहे त्याच लाडक्या बहिणींना हप्ता येईल. आणि नवीन अट म्हणजेच KYCची. ज्यांना अजूनपर्यंत पैसे आले नाही त्यांना ते पैसे कसे मिळतील हे पण समजून घेऊया. बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपयांचा हप्ता जमा झालेला आहे. तर मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगलं होतं रक्कममध्ये वाढ होणार, ते पण अपडेट आता आपण पाहणार आहोत. आणि हप्ता लवकरच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. तर बघा आजची ताजी अपडेट, 585 रुपयामध्ये वर्षभर संपूर्ण राज्याचा प्रवास. ही योजना कोणासाठी आहे आणि कोणती कागदपत्रे लागणार आहे ते पण बघा. राज्य मार्ग परिवहन मंडळाने ज्येष्ठ नागरिकांसाठी एक अभिनव आणि उपयुक्त योजना सुरू केलेली असून त्यानुसार वयोवृद्ध प्रवाशांना केवळ 585 रुपयामध्ये वर्षभर संपूर्ण महाराष्ट्रात प्रवास मोफत करण्यात आलेला आहे. या योजनेला अमृत ज्येष्ठ नागरिक योजना असे नाव देण्यात आलेले आहे. ही नवीन योजना आलेली आहे. तर या योजनेमध्ये खास काय आहे, तर 585 रुपयामध्ये जे ज्येष्ठ नागरिक आहे ते वर्षभर प्रवास करू शकता. तर या योजनेचा लाभ कोण घेऊ शकणार आहे? 75 वर्षांपेक्षा अधिक वय असलेला ज्येष्ठ नागरिक या योजनेचा लाभ घेऊ शकतो. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 585 रुपये भरून एक स्मार्ट कार्ड तयार करावे लागते. हे कार्ड एकदा मिळाल्यानंतर संपूर्ण वर्षभर मर्यादित असते. अमृत ज्येष्ठ नागरिक योजनेअंतर्गत लाभार्थी राज्यातील साधी बस, शिवशाही बस, शिवशाही शहन, शिवनेरी अशा प्रकारच्या ST बसेसचा लाभ घेऊ शकता.
स्मार्ट कार्ड मिळवण्यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा इतर कोणतेही वैध सरकारी फोटो ओळखपत्र सादर करणे आवश्यक आहे. ही प्रक्रिया जवळच्या ST आगारात अथवा ऑनलाईन पोर्टलद्वारे पूर्ण करू शकतो. 75 वर्षाच्या नागरिकांसाठी ही एक महत्त्वाची योजना आहे. ही बातमी संपली. आता पुढील बातमी बघा. आधार कार्ड धारकांसाठी मोठी अपडेट, या 5 नियमांमध्ये मोठे बदल. लवकरात लवकर ही अपडेट करा. लक्षात घ्या, आधार कार्ड हे प्रत्येक नागरिकाचं ओळखपत्र आहे आणि जवळपास सगळ्याच कामासाठी आधार कार्ड आवश्यक असते. ऑक्टोबर 2025 पासून आधार कार्ड संबंधित काही नियमांमध्ये बदल करण्यात आलेले आहे. तर काय बदल करण्यात आले हे लक्षात घ्या. आधार कार्ड बनवून जर तुम्हाला 10 वर्ष पूर्ण झाली असतील तर ते अपडेट करणे अनिवार्य आहे. प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी आधार कार्डवर फक्त 12 ID unique number दिलेला असतो. 1 ऑक्टोबर पासून आधार कार्डच्या नियमांमध्ये बदल करण्यात आलेले आहे. नवीन नियमानुसार जुने आधार कार्ड अपडेट करणे, आधार कार्डवर वडिलांचे किंवा पतीचे नाव हटवणे, पत्ता, जन्मतारीख या संबंधित अनेक बदल केलेले आहे. जर आता तुम्हाला आधार कार्डमध्ये काही बदल करायचे असेल तर अपडेट प्रक्रियेनुसार करावे लागणार आहे. त्याचबरोबर आधार अपडेट करण्यासाठी घेतले जाणारे शुल्क आणि त्याचबरोबर दिसणारी माहिती या दोन्ही गोष्टींमध्ये बदल होतील. हा एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. 5 ते 7 वयोगटातील लहान मुले आणि 15 ते 17 वयोगटातील किशोरवयीन मुलांना बायोमेट्रिक अपडेटसाठी शुल्क लागणार नाही. यापूर्वी 50 रुपये शुल्क होते, जे आता माफ केलेले आहे. वयोगटातील अपडेट आवश्यक आणि अनिवार्य आहे. अपडेट न केल्यास आधार कार्डवर अवैध ठरू शकतो. आणि यासोबतच लाडक्या बहिणींना हप्ता तर मिळणारच. फक्त बहिणींनो, तुम्ही KYC ची प्रक्रिया पूर्ण करा, तुम्हाला हप्ता 100% मिळेल. आणि अशाच महत्त्वाच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अपडेट लवकर कळेल.